जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात टी टी आणि जे काही सीटेट परीक्षा, सीटेट परीक्षेमध्ये बालमानसशास्त्र संदर्भात तुम्हाला तीस प्रश्न तीस मार्कासाठी बघा विचारले जातात. आणि ह्या संदर्भात जे काही I am P प्रश्न आहे तर त्या I am P प्रश्नासंदर्भात आपण वन लाइनर जे काही प्रश्नाचे व्हिडिओ आहे तर ते देखील बनवले, ते देखील तुम्ही बघू शकता. तर आजच्या मह व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे काही शास्त्रज्ञ आहे तर त्या शास्त्रज्ञांवरती महत्त्वाचे जे काही पंधरा प्रश्न आहेत तर ते पंधरा प्रश्न आपण बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आपण सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी बघा, ॲरिस्टॉटल या ग्रीक तत्ववेत्यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. ॲरिस्टॉटल हे जे होते तर ते बघा ग्रीक ह्या देशाचे सध्या होते आणि त्यांनी महत्त्वाचं जे काही ग्रंथ रचना केली आहे तर ती ग्रंथरचना म्हणजे डी ॲनिमा नावाचा जो काही ग्रंथ आहे तर तो त्या संदर्भात बघा त्यांनी रचना केली आहे. आणि महत्त्वाचं ॲरिस्टॉटल ह्या शास्त्रज्ञांनी आत्मा ह्या नावाचा जो काही शोध आहे तर तो आत्मा म्हणून बघा त्या संदर्भात शोध लावला होता. आणि आत्म्यासंदर्भात महत्त्वाचं जे काही मानसशास्त्रात विविध कालखंडात झालेले जे काही विकास आणि शास्त्रज्ञाचे योगदान ह्याच्यामध्ये ॲरिस्टॉटल जो काही शास्त्रज्ञ आहे इसवी सन पूर्व या ठिकाणी तीनशे चौऱ्याऐंशी ते तीनशे बावीस ह्या कालावधीमध्ये सध्या बघा त्यांनी महत्त्वाचं जे काही काम आहे मानसशास्त्र संदर्भात तर ते सध्या केलेलं आहे. आणि जवळपास जे काही डी ॲनिमा ह्या ग्रंथामध्ये त्यांनी काय केलं आहे की मानसशास्त्र म्हणजे आत्म्याचे शास्त्र अशी महत्त्वाची जी काही व्याख्या आहे तर ती व्याख्या सध्या बघा केलेली आहे. त्यानंतर इथं जो काही रिपब्लिक जो ह्या ठिकाणी महत्त्वाचा दुसरा ग्रंथ आहे तर हा रिपब्लिक जो ग्रंथ आहे तर तो म्हणजे ह्या ठिकाणी जो का प्लेटो प्लेटो नावाचा शास्त्रज्ञ होऊन गेला आहे. तर प्लेटो नावाचा शास्त्रज्ञ जवळपास इसवी सन पूर्वमध्ये चारशे अठ्ठावीस ते बघा तीनशे अठ्ठेचाळीस हा जो काही इसवी सन पूर्व कालावधी आहे तर त्याच्यामध्ये प्लेटो नावाचा शास्त्रज्ञ होऊन गेला आहे आणि त्याने the Republic नावाचा जो काही ग्रंथ आहे तर तो सध्या बघा त्यांनी लिहिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही छंद आणि गुणधर्मानुसार महत्त्वाचं जे काही रिपब्लिक ग्रंथामध्ये नमूद ह्याच्यात करण्यात आलेलं आहे. तर ह्या प्रश्नाचं जे काही उत्तर होतं ग्रीक ॲरिस्टॉटल ह्यांनी कोणता ग्रंथ लिहिला तर डी ॲनिमा आणि रिपब्लिक हा जो ग्रंथ आहे तर तो कोणी लिहिला तर तो प्लेटोने लिहिला, हे एक लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. ह्या ठिकाणी जो प्रश्न आहे टिंब टिंब यांना मानसशास्त्राचे जनक म्हणतात. तर आपल्याला हा प्रश्न माहिती पाहिजे का जो काही मानसशास्त्राचे जनक आहे तर ते कोणाला म्हणतात. तर मागच्या प्रश्नाप्रमाणे ह्या ठिकाणी बघा ॲरिस्टॉटल जे काही आहे तर ते ॲरिस्टॉटलला मानसशास्त्राचा जनक आपण म्हणत असतो. आणि ॲरिस्टॉटलांनी ह्या ठिकाणी सर्वात पहिले मानसशास्त्राची जी काही व्याख्या होती तर ती देखील सध्या बघा मांडलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. शैक्षणिक मानसशास्त्र हिची एक उपयोजित शाखा आहे. आता शैक्षणिक मानसशास्त्र संदर्भात या ठिकाणी जी काही उपयोजित शाखा आहे तर ती उपयोजित शाखा नेमकी कोणती आहे तर आपल्याला माहिती पाहिजे. तर ती उपयोजित शाखा म्हणजे मानसशास्त्र ही उपयोजित शाखा म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
या ठिकाणी प्रश्न बघा, अवबोधावस्थेतील म्हणजेच काय तर सुप्तावस्थेतील जे शास्त्र आहे तर त्याच्यामध्ये मानसशास्त्राची व्याख्या कोणी मांडली आहे, म्हणजे अ अवबोध अवस्थेचे शास्त्र म्हणून जी व्याख्या आहे तर ती सध्या बघा कोणी मांडली आहे, तर तुम्हाला क माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर ती महत्त्वाची जी काही व्याख्या आहे तर ती व्याख्या सिगमंड फ्रॉइड नावाचा जो काही शास्त्रज्ञ आहे, सिगमंड फ्रॉइड नावाचा शास्त्रज्ञ, तर त्यांनी सध्या बघा महत्त्वाचं जे काही अवबोध अवस्था आहे तर अवबोध अवस्थेसंदर्भात या ठिकाणी जे काही व्याख्या होती तर ती व्याख्या सध्या बघा मांडलेली आहे. आता सिगमंड फ्रॉइड यांचा जो काही जन्म झाला होता तर तो जन्म या ठिकाणी अठराशे छप्पन्न ते बघा एकोणावीसशे एकोणचाळीस या कालावधीमध्ये सिगमंड फ्रॉइडचा या ठिकाणी जन्म झाला होता. आणि त्यांनी काय म्हटलं होतं की मानसशास्त्र हे अवबोध अवस्थेतील अनुभवाचेही शास्त्र बनले आहे असं देखील त्यांनी सध्या बघा म्हटलं होतं. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही सिगमंड फ्रॉइडने मानसशास्त्रामध्ये बोध आणि अबोध असे जे काही दोन भाग आहे तर ते दोन भाग सध्या बघा पाडले होते. बोधावस्थेपेक्षा अवबोध जे आहे तर ते मनातील भावना असेल, विचार असेल, या कल्पनाचा जो काही प्रभाव पडतो तर त्या प्रभावावर आधारित मानसशास्त्र हे अवबोध अवस्थेतील अनुभवाचेही शास्त्र आहे असं या ठिकाणी बघा त्यांनी म्हटलेलं होतं. तर हे एक महत्त्वाचं I am P प्रश्न आहे, हा एक देखील तुम्ही लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रश्न इथं जर विचारलं तर त्या संदर्भात तुम्हाला जे काही उत्तर असेल तर ते उत्तर बघा तुमच्यापर्यंत सध्या या ठिकाणी यायला पाहिजे. आता जे काही मॅकडुगल आहे, मॅकडुगल हे जे शास्त्रज्ञ आहे तर त्यांनी काय केलं होतं तर मॅकडुगल ह्यांनी जे काही मानवी मन आहे, आपलं जे काही मानवी मन आहे तर ते मानवी मनाचा सध्या बघा अभ्यास केला होता. आणि हे महत्त्वाचं जे काही प्रश्न आहे तर ते तुम्हाला विचारू शकतात. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी जे काही प्राचीन काळामध्ये असेल किंवा महत्त्वाचे जे काही कालखंडामध्ये असेल कोणकोणत्या घटकावरती सध्या अभ्यास केला होता तर ते तुम्हाला माहिती असणे ह्या ठिकाणी बघा गरजेचं असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचे जे काही शास्त्रज्ञ ह्या ठिकाणी होऊन गेले तर त्याच्यापैकी वॉटसन असेल किंवा मग क्वांटेलियन असेल तर हे देखील बघा महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या होऊन गेलेले आहे. तर त्या संदर्भात देखील तुम्हाला जी काही माहिती आहे तर ती माहिती संपूर्ण तुम्ही अभ्यासून घ्या, जेणेकरून तुम्हाला कशाही प्रकारे जर प्रश्न विचारले तर ते प्रश्नासंदर्भात तुम्हाला उत्तरही देता यायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये जे काही कॉन्टेलियन जो शास्त्रज्ञ आहे तर ह्यांनी काय केलं होतं, कशाचा शोध लावला होता तर बघा चिकित्सक अभ्यास, जो काही चिकित्सक अभ्यास आहे तर त्या चिकित्सक अभ्यासाचा इथं जो काही शोध आहे तर तो शोध सध्या कॉन्टेलियन ह्या जो काही शास्त्रज्ञ आहे तर त्या शास्त्रज्ञाने सध्या लावला होता. हे देखील तुम्ही ह्या ठिकाणी लक्षात असू द्या. मग ह्याच्यामध्ये कॉन्टेलियन जे आहे तर हे कुठले होते, तर हे युरोपियन जे काही शिक्षण तज्ज्ञ म्हणून सध्या बघा ओळखले जातात आणि त्यांचा जो कालखंड आहे तो युरोप कालखंडात मानसशास्त्राचा चिकित्सक अभ्यास करणारे जे शास्त्रज्ञ आहे तर त्या अनुसार त्यांना बघा ओळखलं जातं. तर हे एक लक्षात असू द्या, कॉन्टेलियन जो काही शास्त्रज्ञ आहे तर तो युरोप देशाचा आहे. तर हा एक महत्त्वाचा इथं एक प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया, आधुनिक मानसशास्त्राचे जनक. महत्त्वाचा प्रश्न आहे, आधुनिक मानसशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ह्या संदर्भात तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर बघा आधुनिक मानसशास्त्राचा जो जनक या ठिकाणी जो मानला जातो तर आधुनिक मानसशास्त्राचे जनक या ठिकाणी जे काही विल्यम जोन्स आहे तर विल्यम जोन्स यांना आधुनिक मानसशास्त्राचे जनक आपण मानत असतो. आता विल्यम जोन्स हे आहे तर ह्यांनी आधुनिक जी सध्या मानसशास्त्र आहे त्या संदर्भात बघा त्यांनी वेगवेगळे जे काही मुद्दे असेल तर ते मुद्दे सध्या मांडलेले आपल्याला दिसून येतात. आता विल्यम जोन्स आहे तर त्या संदर्भात वेगवेगळे ह्या ठिकाणी बघा आधुनिक संदर्भात वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहे तर त्या सध्या विल्यम वुंट असेल किंवा ॲरिस्टॉटल असेल किंवा वॉटसन असेल तर ह्यांच्या विपरीत त्या ठिकाणी जे काही मुद्दे असेल तर ते मुद्दे सध्या बघा त्यांनी मांडलेले आपल्याला जे काही मानसशास्त्र आहे तर त्याच्यामध्ये सध्या दिसून येतात. आता महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही विल्यम वुंट शास्त्रज्ञ आहे तर विल्यम वुंट शास्त्रज्ञ जे आहे तर हे देखील महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या होऊन गेले आहे. तर विल्यम वुंटने कशाचा शोध लावला तर बोधावस्थेचा या ठिकाणी बघा महत्त्वाचा जो काही शोध आहे बोधावस्था, तर बोधावस्थेचा सध्या बघा शोध या ठिकाणी विल्यम वुंट या शास्त्रज्ञांनी लावलेला आपल्याला दिसून येत आहे. आणि सांगितल्याप्रमाणे ॲरिस्टॉटल यांनी कोणा कशाचा शोध लावला तर आत्मा हा महत्त्वाचा घटक आहे, आत्म्यासंदर्भात शोध लावला. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही अभ्यास असेल तर ते अभ्यास या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पुढचा जो काही प्रश्न असेल तर तो प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे की जे बी वॉटसन यांनी मानसशास्त्राची संकल्पना काय म्हणून सध्या बघा दर्शवली आहे. आणि हा महत्त्वाचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न टी टी ह्या ठिकाणी दोन हजार तेरामध्ये सध्या बघा विचारण्यात आलेला ह्या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे तर जे बी वॉटसन यांनी मानसशास्त्राची जी काही संकल्पना आहे तर ती संकल्पना कशा संदर्भात आहे किंवा जे बी वॉटसन यांनी मानसशास्त्रामध्ये ज्या संकल्पना मांडल्या आहे तर त्या संकल्पना नेमक्या कशा संदर्भात आहे. तर जे बी वॉटसन यांनी ज्या काही संकल्पना सध्या मांडल्या होत्या तर त्या म्हणजे मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणून बघा ज्या महत्त्वाच्या संकल्पना आहे तर त्या सध्या ह्यांनी मांडल्या होत्या. तर जे बी वॉटसन हे देखील एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ सध्या बघा सन जवळपास अठराशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणावीसशे अठ्ठावन्न ह्या कालावधीमध्ये सध्या महत्त्वाचे जे काही जे बी वॉटसन शास्त्रज्ञ आहे तर ते सध्या होऊन गेलेले आहे आणि ह्यांनी महत्त्वाचं वर्तन म्हणून ह्या ठिकाणी बघा वर्तनाचा ह्या ठिकाणी अभ्यास केला आणि त्याचा सध्या शोध हा लावलेला आहे. म्हणूनच मार मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र असं देखील ह्यांनी बघा जी काही व्याख्या असेल तर ती जे बी वॉटसन ह्यांनी सध्या केलेली आहे. तर ही एक महत्त्वाची व्याख्या सध्या बघा लक्षात तुम्ही असू द्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचं जे काही कशाही पद्धतीने प्रश्न विचारला तरी तुम्हाला उत्तर हे टॅकल करता येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, वुडवर्थचे वर्तमान सूत्र नेमकं काय आहे? आता जो काही वुडवर्थ शास्त्रज्ञ आहे तर हा देखील एक महत्त्वाचा शास्त्रज्ञ होऊन गेला आहे का हा शास्त्रज्ञाने महत्त्वाचे जे काही वर्तमान सूत्र आहे तर त्या वर्तमान सूत्राच्या सध्या जो काही शोध लावला आहे आणि वर्तमान सूत्रानुसार महत्त्वाचं जे काही मानसशास्त्रामध्ये वर्तनाबद्दलचे जे सूत्र आहे तर ते सध्या बघा सांगण्यात आलं आहे आणि त्यांच्या मतानुसार वर्तन हे उद्दीपक आणि प्रतिक्रिया म्हणजेच काय प्रतिसाद यावर अवलंबून असते असं देखील बघा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी जे काही सूत्र या ठिकाणी देण्यात आलं आहे तर ह्याच्यामधलं जे सूत्र काय आहे तर ते सूत्र बघा बी एस ओ आर म्हणजे बी is equal to या ठिकाणी बघा हे जे तीन नंबरचं ऑप्शन आहे तर हे त्यांचं वुडवर्थचं जे काही वर्तमानचं सध्या बघा सूत्र आहे. तर ह्याच्यामध्ये आता बी म्हणजे काय तर बिहेवियर, बिहेवियर म्हणजे काय वर्तन. त्यानंतर ह्या ठिकाणी एस म्हणजे काय तर उद्दीपक, उद्दीपक आणि ओ म्हणजे काय तर ह्या ठिकाणी जीव आणि ह्या ठिकाणी लास्टमध्ये आर म्हणजे काय तर रिस्पॉन्स, रिस्पॉन्स म्हणजे प्रतिक्रिया. अशा संदर्भात या ठिकाणी B is equal to S dash O dash R अशा संदर्भात वर्तमान सूत्र वुडवर्थ या शास्त्रज्ञांनी सध्या बघा जे काही अभ्यास केला आहे किंवा त्या संदर्भात त्यांनी शोध हा केलेला आहे. आता हे जे वुडवर्थ शास्त्रज्ञ होते तर ह्यांचा कालावधी जो आहे तर तो अठराशे नऊ ते बघा एकोणावीसशे बासष्ट ह्या कालावधीमध्ये सध्या ह्यांनी वर्तमानाचं जे काही सूत्र आहे तर ते सध्या त्या संदर्भात अभ्यास केला, त्या संदर्भात शोध हा लावलेला आपल्याला दिसून येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया, शैक्षणिक मानसशास्त्र हे टिंबटिंब शास्त्र आहे. महत्त्वाचं या ठिकाणी प्रश्न आहे, जे काही शिक्षणासंदर्भातचा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की शैक्षणिक मानसशास्त्र हे टिंबटिंब शास्त्र आहे. तर शैक्षणिक मानसशास्त्र कसं मा ह्या ठिकाणी शास्त्र आहे तर ते आदर्शवादी शास्त्र आहे. तर ह्या संदर्भात जे काही उत्तर आहे तर ते आदर्शवादी शास्त्र म्हणून शैक्षणिक मानसशास्त्र सध्या ओळखलं जातं. पुढचा प्रश्न बघूया, बालकाच्या वर्तनाचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे कोणते शास्त्र होय? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बालकाचा वर्तनाचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच टिंबटिंबशास्त्र होय. तर बालकांचा जो काही अभ्यास होतो तर ह्याच्यावरनं आपल्याला कळतं का बालकाचे काय शास्त्रसुद्धा अभ्यास केला जातो तेच म्हणजे मानसशास्त्र होय. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न इथे तुमचा तयार होऊन जातो. इथं बाल ह्या शब्दावरूनच आपल्याला कळून जातं की बालकासंदर्भात जे काही शास्त्रसुद्धा अभ्यास करायचा आहे किंवा अभ्यास केला जातो तर त्या शास्त्राला बालमानसशास्त्र सध्या म्हटलं जातं. तर हे एक महत्त्वाचा सध्या प्रश्न होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. इथं बघा, सायकोलॉजी हा शब्द सायको आणि या ठिकाणी बघा लोगस या दोन शब्दापासून तयार झाला आहे. तर ह्या जो काही सायकोलॉजी शब्द आहे तर ह्या दोन शब्दापासून तयार झाला आहे आणि हा शब्द बघा कोणत्या भाषेतील आहे अशा संदर्भात इथं महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे तर तो प्रश्न सध्या विचारण्यात आलेला आहे. तर सायको आणि लोगस हे जे महत्त्वाचा प्रश्न आहे तर हा प्रश्न नेमका ह्या संदर्भात उत्तर तुम्हाला माहिती असेल. आपण काल बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर महत्त्वाचं या ठिकाणी जे काही क्वीज होती तर त्या क्वीज देखील घेतले आहे. आपण रोज जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे तर ते प्रश्न सध्या टेलिग्रामला घेत जाऊ, जेणेकरून तुम्हाला जो काही प्रश्न सोडवण्याचा कॉन्फिडन्स असेल तर तो त्याच्यावरती सध्या बघा तुम्हाला माहिती पडेल आणि थोडंसं रिव्हिजन देखील होईल. तर हा एक प्रश्न महत्त्वाचा होता सायकोलॉजी संदर्भात. सायकोलॉजी हे जे काही सायको आणि लोगस ह्या दोन शब्दापासून सध्या तयार झाला होता आणि महत्त्वाचं हा जो शब्द आहे तर हा शब्द कोणत्या भाषेमध्ये किंवा या ठिकाणी बघा जे भाषा आहे ग्रीक असेल, लॅटिन असेल, रोमन असेल, संस्कृत असेल तर ह्यापैकी नेमकं कोणत्या भाषेचा आहे तर ह्या ठिकाणी बघा ग्रीक शब्द म्हणजे जे काही ग्रीक दोन शब्द आहे सायको आणि लोगस या दोन शब्दापासून सध्या सायकोलॉजी सध्या तयार झाला आहे. तर हा एक महत्त्वाचा तुमचा इथे जे काही क्लिअर होत आहे मानसशास्त्र संदर्भात. पुढचा प्रश्न आपण बघूया. मॅकडुगल यांच्या मते केंद्रस्थानी काय असते? हे महत्त्वाचे जे शास्त्रज्ञ आहे मॅकडुगल, तर मॅकडुगल यांनी जवळपास मानवी मनाचा जो काही शोध आहे तर तो शोध लावला आणि मानवी मनावरती सध्या बघा त्यांनी अभ्यास केला आहे. तर मानवी मनासंदर्भात म्हणजे या ठिकाणी बघा मानवी मनासंदर्भात जे काही शास्त्र या ठिकाणी मॅकडुगल यांनी केंद्रस्थानी मानून म्हणजे इथं जे काही ऑप्शन आहे चार नंबरचं मन, तर ते मनासंदर्भात अभ्यास केल्यामुळे महत्त्वाचं मानसशास्त्रामध्ये त्यांच्या मते केंद्रस्थानी मन असतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी बघा महत्त्वाचं जे काही मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे जे काही सायन्स ऑफ माइंड अशी सध्या बघा त्यांनी मांडलेलं जे काही मानसशास्त्र आहे तर त्यांना म्हणता येईल. तर आणि ह्याच्यामध्ये मानसशास्त्र हे मानवी मनाच्या अनुभवाश्रित व वर्णनात्मक शास्त्र आहे असं देखील जी महत्त्वाची व्याख्या आहे तर ती व्याख्या सध्या मॅकडुगल हे जे काही शास्त्रज्ञ होऊन गेले प्राचीन काळामध्ये तर त्यांच्या संदर्भात म्हणता येईल. तर हा एक महत्त्वाचा एम पी प्रश्न होता. पुढे आपण पुढचा प्रश्न बघूया. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा या ठिकाणी बघा कोणत्या विद्यापीठात सुरू झाली? तर ह्या संदर्भात देखील एक प्रश्न आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा विचारण्यात आला होता. तर त्यांना त्याच्यामध्ये बरेचसे जे काही उत्तरं आहे, बरेच उमेदवारांनी सध्या बघा उत्तरं दिलेली आहे. तुम्हाला उत्तर माहिती असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या विद्यापीठात सुरू झाली? तर जे काही लाईफझिग विद्यापीठ आहे तर त्या विद्यापीठामध्ये सध्या बघा मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा म्हणजे जे काही विद्यापीठ आहे तर ते आहे लाईपझिग नावाचं विद्यापीठ, तेथे झाली. हा देखील I am P प्रश्न आहे, मागेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पुढचा बघा प्रश्न आपण बघूया. इसवी सन अठराशे एकोणऐंशीमध्ये जर्मनीमध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन झाली. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर विल्यम वुंट नावाचा जो शास्त्रज्ञ आहे तर त्या शास्त्रज्ञाने अठराशे एकोणऐंशीमध्ये जर्मनीतील पहिली मानसशास्त्राची जी काही प्रयोगशाळा आहे तर ती प्रयोगशाळा सध्या बघा स्थापन केली. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानसशास्त्राचे प्रकार या ठिकाणी बघा महत्त्वाचे जे काही प्रकार आहे तर ते प्रकार टिंबटिंब आहे किंवा कोणते प्रकार आहे महत्त्वाचे जे प्रकार, तर ह्या संदर्भात महत्त्वाचे जे काही प्रमुख प्रकार आहे तर त्यापैकी सैद्धांतिक या ठिकाणी बघा सैद्धांतिक आणि प्रयोगात्मक हे जे काही महत्त्वाचे दोन प्रकार आहे तर ते प्रकार मानले जातात. तर हा देखील एक महत्त्वाचा जो प्रश्न आहे, सैद्धांतिक व प्रयोगात्मक हे महत्त्वाचे दोन प्रकार सध्या इथं मानले जातात. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्र हे टिंबटिंब शास्त्र आहे. तर मानसशास्त्र हे स्वरूपात्मक शास्त्र आहे, वास्तववादी शास्त्र आहे आणि स्वीकारात्मक शास्त्र देखील आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हे मानसशास्त्र हे स्वीकारात्मक, वास्तववादी आणि स्वरूपात्मक हे जे काही शास्त्र सध्या आणले जातं. तर अशा पद्धतीने आपण जवळपास जे काही महत्त्वाचे प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा बघितले आहे. ह्या संदर्भात तुम्हाला ज्या काही पी डी एफ असेल तर त्या पी डी एफ नोट संदर्भात आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, तर ते आवर्जून तुम्ही वाचून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे जे काही व्हिडिओ असेल तर ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.